मालेगावामध्ये महानगरपालिका शाळेच्या इमारतीची दुरावस्था झालेली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघातच शाळेच्या इमारती जीर्ण झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांवर जीव धोक्यात घालून शिक्षण घेण्याची वेळ आलेली आहे. शिक्षण विभागाकडून दर्जेदार शिक्षण देण्याचा दावा केला जात असताना मालेगावातील महापालिका शाळेच्या इमारतीची दुरवस्था झाली आहे. शाळेच्या अनेक इमारती मोडकळीस आल्या तर अनेक वर्गखोल्यांचा स्लॅब कोसळलाय. भिंतींना तडे गेल्यानं विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावं लागतंय. पावसामुळे शाळा परिसरामध्ये चिखल साचल्यानं खेळायला मैदान नाही, चिखलातूनच वाट काढत शाळेत जावं लागतंय. महापालिका शिक्षण मंडळ तसंच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे मागणी करून त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप सुद्धा इथल्या पालकांनी केलाय. मालेगावामध्ये महापालिका शिक्षण मंडळाच्या छत्तीस इमारतींमध्ये एक्क्याऐंशी शाळा भारत या सर्व या ठिकाणी भरतात. एकूण सोळा हजारांपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दहापेक्षा जास्त इमारतींची दुरावस्था झाली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या मतदारसंघातच ही दुरावस्था झाली आहे.